म्हणाल, आज कुशल भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण इथे आलात.
आज वाढदिवसाचा पण कार्यक्रम आहे आणि प्लस खाद्य महोत्सव दोन हजार चोवीस ह्या कार्यक्रमानिमित्त मला बोलवलं गेलं. तर मी मनीष धुरी आणि कुशल धुरी मी यांचं मनापासून आभार मानते की मला कार्यक्रमाला बोलवलं, तुम्ही जो मला मान सन्मान दिला, तर खरंच मी तुमचा मनापासून आभार मानते आणि मला छान वाटतंय आज कार्यक्रम जो आहे. आज जास्ती करून आपल्या कार्यक्रमाला महिला वर्ग, हा महिला वर्गांचं प्रेम खूप मिळतंय जे मी बघतेय. आज आजी पण माझ्यासोबत, आजींनी पण डान्स केला, जे त्यांचं प्रेम आहे जे आज मला इथे मिळतंय, तर खरंच खूप छान वाटतंय. मी दादांचंच मनापासून आभार मानेल की तुम्ही जो मला हा मान सन्मान दिला त्याबाबत.
काल जो घेत होता तेव्हा पायातून चप्पल काढून आपण ते पुस्तक स्वीकारलं आणि तो एक नंतर व्हिडिओ व्हायरल झाला, यावर काय सांगाल?
त्या आदर्श.
अं, म्हणजे ऍक्च्युली मी नाही पाहिलं तो व्हिडिओ, पण मी एका याला व्हायरल झाला मला हे माहित नाही. अं, आपण नेहमी काहीतरी पुस्तक म्हणजे आपली ही विद्येच आहे. मला एक कळतं की पुस्तक घेताना आपण त्या पुस्तकामधून आपण बऱ्याच काही गोष्टी शिकतो आणि मी जे पुस्तक घेतलं ते शिवाजी महाराजांचं होतं. तर मला वाटलं की मनापासून की आपण म्हणजे चप्पल काढून तो मान सन्मान जो असेल तो घ्यावा आणि ते मी माझं काम केलं. म्हणजे असं काही नाही, पण मला वाटलं मनापासून मी ते केलं.
काय सांगाल, आज सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, तसंच गौतमी पाटील यांना देखील इथे बोलवण्यात आलं, काय सांगाल?
आम्ही अ, महारा अ, म्हणजे नवनिर्माण सामाजिक शैक्षणिक प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी हा खाद्य महोत्सव आम्ही लावतो. यंदाच्या वर्षी आम्ही अ, आम- महाराष्ट्राचे सुपरस्टार अ, गौतमी पाटील यांना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी आमच्या आमंत्रणाचा मान दिला आणि ते आज या ठिकाणी आले. आपला आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपत आणि अ, सगळ्यांचा मान राखत त्यांनी आज जे नृत्यकला सादर केलंय त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी. आणि लावणी आपली जे मराठी पारंपरिक अ, नाच आहे याला जगप्रसिद्ध गौतमीताई करताय आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
कार्यक्रम आहे ती गोष्ट तर आहे, पण जे म्हणजे जे मी प्रेक्षकांचं प्रेम बघतीये दादांवर, ते प्रेम म्हणजे भरभरून आहे आज इथं जे मी बघतीये. तर मी दादांना वाढदिवसाच्या, दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं जे राजकारणाचा जो हा तुम्हाला पुढील खूप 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 शुभेच्छा आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीला यश मिळो.
आता नगरसेवकीच्या निवडणूक लागणार आहे, तुम्ही
बोलवलं नक्की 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 <laughs> येईल.
नक्कीच.
आणि नवीन नवीन वर्ष येणार आहे दोन हजार पंचवीस, त्यासाठी कशा प्रकारचा?
तिचे सॉन्ग आहे खूप अजून चालूच आहे माझे प्रयत्न आणि नवीन वर्षाचं मी सर सरप्राईज आहे, मी कोणाला सांगणार नाहीये. मी ते माझ्या म्हणजे याला इन्स्टाला वगैरे टाकणार आहे आणि नवीन वर्षाचं तुम्हाला म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही ते आवर्जून बघताल, म्हणजे सगळे प्रेक्षक बघताल हे मला चांगलंच माहिती आहे आणि सपोर्ट पण करणार आणि भरभरून जेवढं मला आतापर्यंत प्रेम दिलंय ते पुढेही ते मला नक्की देणार.
एक चित्रपट देखील येतोय, तो साधारणपणे कधीपर्यंत येईल प्रेक्षक?
तर आम्ही म्हणजे तारीख अ, ती डिक्लेअर नाही केलेली. जशी तारीख डिक्लेअर होईल तसं मी अ, लगेच कळवेल. आणि एक ना एक मूवी नाहीये, आहेत बरेच अ, दोन तीन मूवी आहेत, त्यात सॉन्ग सॉन्ग आहे माझं. कार्यक्रम आहे ती गोष्ट तर आहे, पण जे म- म्हणजे जे मी प्रेक्षकांचं प्रेम बघतीये दादांवर, ते प्रेम म्हणजे भरभरून आहे आज इथं जे मी बघतीये. तर मी दादांना वाढदिवसाच्या, दादा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस तुम्हाला खूप खूप शु- शुभेच्छा. तुमचं जे अ, राजकारणाचा जो हा, तुम्हाला पुढील खूप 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 शुभेच्छा आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीला यश मिळो.
आता नगरसेवकीच्या निवडणूक लागणार आहे, तुम्ही
बोलवलं नक्की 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 <laughs> येईल.
नक्कीच.
आणि नवीन नवीन वर्ष येणार आहे दोन हजार पंचवीस, त्यासाठी कशा प्रकारचा?
तिचे सॉन्ग आहे भरू- अ, खूप अजून चालूच आहे माझे प्रयत्न. आणि नवीन वर्षाचं मी सर सरप्राईज आहे, मी कोणाला सांगणार नाहीये. मी ते माझ्या अ, म्हणजे अ, याला इन्स्टाला वगैरे टाकणार आहे आणि नवीन वर्षाचं तुम्हाला मा- म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही ते आवर्जून बघताल, म्हणजे सगळे प्रेक्षक बघताल हे मला चांगलंच माहिती आहे आणि सपोर्ट पण करणार आणि भरभरून जेवढं मला आतापर्यंत प्रेम दिलंय ते पुढेही ते म- मला नक्की देणार.
एक चित्रपट देखील येतोय, तो साधारणपणे कधीपर्यंत येईल प्रेक्षक?
तर आम्ही म्हणजे तारीख अ, ती डिक्लेअर नाही केलेली. जशी तारीख डिक्लेअर होईल तसं मी अ, लगेच कळवेल. आणि एक ना एक मूवी नाहीये, आहेत बरेच अ, दोन तीन मूवी आहेत, त्यात सॉन्ग सॉन्ग आहे माझं.